नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Let's Conquer Maths या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावी विषय गणित भाग 1 यातील दुसरं प्रकरण वर्गसमीकरणे या प्रकरणातील वर्गसमीकरणांची मुळे आणि सहगुणक यांच्यात काय संबंध आहे त्याविषयी आपण आज बघणार आहोत. तर सुरू करूया. वर्गसमीकरणाची मुळे आणि सहगुणक यांच्यामधील संबंध. जर ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 या वर्गसमीकरणाची अल्फा व बीटा मुळे असतील तर, म्हणजे या वर्गसमीकरणाच्या, तर वर्गसमीकरणाची मुळं आपण वेगवेगळ्या पद्धतीने काढलेली आहेत, अवयव पद्धतीने, सूत्र पद्धतीने किंवा पूर्ण वर्ग पद्धतीने. तर ती जे वर्गसमीकरणाची मुळं आहेत ती इथं आपण अल्फा आणि बीटा मानलेली आहेत. तर अल्फा आणि बीटा असतील तर हे अल्फाचं चिन्ह आहे आणि हे बीटा आहे. वाचताना अल्फा आणि बीटा मुळे असतील तर अल्फा अधिक बीटा बरोबर वजा बी छेद ए, म्हणजे अल्फा आणि बीटा ही वर्गसमीकरणाची मुळं आहेत आणि बी आणि ए हे या वर्गसमीकरणाचे सहगुणक आहेत. बी हा एक्सचा सहगुणक आहे आणि ए हा वर्गपदाचा सहगुणक आहे. म्हणजे या ठिकाणी मुळं आणि सहगुणक यांच्यातला हा संबंध आहे. तसंच अल्फा गुणिले बीटा सी छेद ए, म्हणजे अल्फा गुणिले बीटा सी छेद ए आहे आणि अल्फा अधिक बीटा वजा बी छेद ए यावरून आपल्याला आता किमती काढून वर्गसमीकरण तयार करायचं असतं. आता इथं एक खाली कृती दिलेली आहे. खाली दिलेल्या चौकटीत योग्य संख्या भरा. 10x वर्ग अधिक 10x अधिक 1 बरोबर 0 करिता अल्फा अधिक बीटा बरोबर बॉक्स दिलेला आहे आणि अल्फा गुणिले बीटा बरोबर सुद्धा आपल्याला बॉक्स दिलेला आहे. तर अल्फा अधिक बीटा, आत्ता आपण वरती सूत्र बघितलेलं आहे की अल्फा अधिक बीटा बरोबर वजा बी छेद ए. मग आता इथं बीची किंमत किती आहे? 10. मग अल्फा अधिक बीटा बरोबर वजा बी छेद ए हे सूत्र आहे. मग आता बीची किंमत 10 म्हणजे वजा 10 आणि एची किंमतसुद्धा इथं 10 आहे, म्हणजे 10 10 गेला म्हणजे वजा 1, म्हणजे अल्फा अधिक बीटा बरोबर वजा 1. याप्रमाणे फक्त इथं तुम्हाला उत्तर काढून बॉक्स लिहायचा आहे. आता अल्फा गुणिले बीटा, अल्फा गुणिले बीटा काय आहे? सी छेद ए. मग आता सीची किंमत इथं किती आहे? 1.
अल्फा गुणिले बीटा बरोबर सी छेद ए बरोबर सीची किंमत किती आहे इथं 1 आणि एची किंमत किती आहे 10, म्हणजे 1/10. म्हणजे या ठिकाणी 1/10 हे उत्तर येणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला अल्फा अधिक बीटा आणि अल्फा गुणिले बीटा यांच्या किमती काढायच्या असतात. आता उदाहरण घेऊया. अल्फा आणि बीटा ही 2x वर्ग अधिक 6x वजा 5 बरोबर 0 या वर्गसमीकरणाची मुळे आहेत. तर अल्फा अधिक बीटा आणि अल्फा गुणिले बीटाच्या किमती काढा. आता या ठिकाणी प्रथम वर्गसमीकरण लिहून घ्यायचं आहे. 2x वर्ग अधिक 6x वजा 5 बरोबर 0. दिलेलं वर्गसमीकरण लिहिलं. आता इथं ए बी सीच्या किमती लिहायच्यात. ए बरोबर 2, ए बरोबर 2, बी बरोबर 6 आणि सी बरोबर वजा 5. ए बी सीच्या किमती आधी लिहून घ्यायच्या आहेत. आता या ए बी सीच्या किमतीवरनं आपल्याला अल्फा अधिक बीटा बरोबर काय सूत्र आहे तर वजा बी छेद ए, मग बरोबर वजा आहे तसाच बीची किंमत किती आहे 6, 6 छेद ए, एची किंमत 2, बे एक बे, बे त्रिक 6 आपण भाग दिला तर अल्फा अधिक बीटा बरोबर वजा 3 हे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. आता पुढचं आपल्याला काढायचं आहे अल्फा गुणिले बीटा. अल्फा गुणिले बीटा काय आहे तर सी छेद ए, म्हणून सी छेद ए बरोबर. आता सीची किंमत किती आहे ऋण 5 आणि एची किंमत 2, म्हणजे अल्फा गुणिले बीटा बरोबर ऋण 5/2 ही किंमत आपल्याला मिळालेली आहे. घेऊया पुढचे उदाहरण. एक्स वर्ग वजा 13x अधिक के बरोबर 0 या वर्गसमीकरणाच्या मुळांमधील फरक 7 आहे, तर केची किंमत काढा. आता इथं आपल्याला मुळांमधील फरक दिलेला आहे, म्हणजे अल्फा आणि बीटा हे या वर्गसमीकरणाचे मूळ आहेत असं आपण या ठिकाणी समजणार आहोत. आता इथं दिलेलं समीकरण प्रथम लिहून घ्या. एक्स वर्ग वजा 13x अधिक के बरोबर 0. आता ए बी सीच्या किमती, ए बरोबर 1, कारण वर्ग पदाचा सहगुणक 1 आहे. बी बरोबर वजा 13 आणि इथं सी बरोबर के आहे आणि ह्या केची किंमत आपल्याला काढायची आहे. आता समजा किंवा अल्फा आणि बीटा वर्ग समीकरणाची मुळे आहेत आणि इथं आपल्याला फरक दिलेला आहे, म्हणजे एक संख्या मोठी आणि एक संख्या लहान आहे, म्हणजे एक, म्हणून इथं आपण अल्फा हा बीटापेक्षा मोठा आहे असं आपण गृहीत धरूया किंवा असे मानू की अल्फा हा बीटापेक्षा मोठा आहे. मग आता या दोघांमधला फरक किती दिलेला आहे? 7, म्हणजे अल्फा मोठा आहे म्हणून अल्फा वजा बीटा बरोबर 7. हे झालं समीकरण 1. म्हणजे दोन चलातील समीकरणे आपण कशी सोडवायची ते बघितलेलं आहे. त्याप्रमाणे या ठिकाणी आता हे आपण समीकरण तयार केलेलं आहे, अल्फा वजा बीटा बरोबर 7. आता आपल्याला अल्फा अधिक बीटाची किंमत काढायची आहे. अल्फा अधिक बीटा काय आहे? वजा बी छेद ए बरोबर. आता वजा आहे तसाच, बीची किंमत किती आहे? वजा 13 छेद ए, एची किंमत 1 बरोबर वजा गुणिले वजा अधिक होणार 13 छेद 1 म्हणजेच 13. म्हणून अल्फा अधिक बीटा बरोबर 13. हे झालं समीकरण 2. आता या ठिकाणी समीकरण 1 आणि समीकरण 2चं निरीक्षण करायचं आहे की कोणत्या चलाचे सहगुणक, हे आता आपण चल मानलेलं आहे इथं. आता कोणत्या चलाचे सहगुणक समान आहेत, म्हणजे आता इथं दोघांचे समान आहेत, एकचा अल्फाचा पण 1 1 आहे आणि बीटाचा सुद्धा 1 1च आहे, परंतु चिन्ह बीटाचे भिन्न आहेत, वेगवेगळे आहेत. म्हणजे इथं आपल्याला भिन्न चिन्ह जर असतील तर बेरीज करायची असते, म्हणून इथं आपण समीकरण 1 आणि 2ची बेरीज करूया. समीकरण 1 अधिक समीकरण 2.
आता समीकरण 1 आहे अल्फा वजा बीटा बरोबर 7 आणि 2 आहे अल्फा अधिक बीटा बरोबर 13. या दोघांची आपण बेरीज करतोय. आता अल्फा अधिक अल्फा 2 अल्फा, बीटा अधिक बीटा इथं हे 0 झाले, 7 अधिक 13 20. मग अल्फा बरोबर 20 छेद हा 2 गुणिले आहे तो इकडे त्यांना भागिले होणार आहे, बे एक बे 0 आहे तसंच. मग अल्फा बरोबर 10, म्हणजे अल्फाची किंमत आपल्याला मिळालेली आहे 10. आता अल्फाची किंमत समीकरण 2 मध्ये ठेवूया. अल्फाची किंमत समीकरण 2 मध्ये ठेवून समीकरण 2 आहे अल्फा अधिक बीटा बरोबर 13. आता अल्फाची जागी आपण अल्फाची किंमत ठेवूया, 10 अधिक बीटा बरोबर 13. आता बीटा आहे तसाच, 13 पण आहे तसाच, हा 10 धन आहे तो इकडे त्यांना ऋण होणार आहे, म्हणून बीटा बरोबर 13मधनं 10 गेले 3, म्हणजे बीटाची किंमत मिळालेली आहे आपल्याला 3. आता आपल्याला या समीकरणामध्ये केची किंमत काढायची आहे. के म्हणजे आपल्या सामान्य रूपातील सी. मग आता इथं आपल्याला अल्फाची किंमत मिळाली, बीटाची किंमत मिळाली, आपण अल्फा गुणिले बीटाची किंमत काढूया. अल्फा गुणिले बीटा बरोबर सी छेद ए. आता इथं सी म्हणजे काय आहे? के, के छेद ए. आता के आहे तसाच, अल्फा गुणिले बीटा आपल्याला ही किंमत ठेवायची आहे. अल्फाची किंमत किती आहे? 10. बीटाची किंमत आत्ता आपण काढलेली आहे 3, म्हणून 10 गुणिले 3 बरोबर के छेद ए, आणि एची किंमत आहे 1. एची किंमत इथं समीकरणावरनं आपण लिहिलेली आहे 1 आहे. मग के छेद 1, मग 10 त्रिक 30 बरोबर के, म्हणून के बरोबर 30.
पुढचं तिसरं गणित सोडवूया. अल्फा आणि बीटा ही एक्स वर्ग अधिक 5x वजा 1 बरोबर 0 या वर्गसमीकरणाची मुळे आहेत. तर अल्फा घन अधिक बीटा घन आणि दुसरं दिलेलं आहे अल्फा वर्ग अधिक बीटा वर्गच्या किमती काढा. आता या ठिकाणी आपल्याला ह्या दोघांच्या किमती काढायच्या आहेत. मग दिलेलं समीकरण पहिल्यांदा लिहून घ्या. एक्स वर्ग अधिक 5x वजा 1 बरोबर 0. आता या समीकरणावरून आपल्याला ए बी सीच्या किमती लिहायच्या आहेत. ए बरोबर 1, बी बरोबर 5 आणि सी बरोबर ऋण 1. आता ए बी सीच्या किमती लिहून घेतल्यानंतर अल्फा अधिक बीटाची किंमत काढायची. आता अल्फा अधिक बीटा वजा बी छेद ए बरोबर हे वजा बीची किंमत 5 आणि एची किंमत 1 म्हणजे वजा 5, म्हणजे अल्फा अधिक बीटाची किंमत वजा 5. तसंच अल्फा अधिक बीटाची किंमत काढली. आता अल्फा गुणिले बीटाची किंमत काढायची. अल्फा गुणिले बीटा बरोबर सी छेद ए. सीची किंमत आहे ऋण 1 छेद एची किंमत आहे 1 म्हणजे ऋण 1. मग अल्फा गुणिले बीटा बरोबर ऋण 1. ह्या दोन किमती आपण काढलेल्या आहेत. अल्फा अधिक बीटा बरोबर ऋण 5 आणि अल्फा गुणिले बीटा बरोबर ऋण 1. आता आपल्याला विचारलेल्या किमती काढायच्या आहेत. अल्फा घन अधिक बीटा घन, अल्फा घन अधिक बीटा घन. आता अल्फा घन अधिक बीटा घन यासाठी मागच्या वर्षी ए घन अधिक बी घन हे सूत्र वापरलेलं आहे, आपण शिकलेलो आहोत, आठवीलाही शिकलेलो आहोत. ए घन अधिक बी घन, तर याचं सूत्र आहे ए अधिक बी कंसाचा घन वजा 3ab कंसात ए अधिक बी. ए घन अधिक बी घन बरोबर ए अधिक बी कंसाचा घन वजा 3ab कंसात ए अधिक बी. आता या ठिकाणी ए म्हणजे आपण अल्फा मानायचा आहे आणि बी हा बीटा मानायचा आहे आणि त्यानुसार या ठिकाणी आपल्याला हे सूत्र लिहायचं आहे. मग अल्फा घन अधिक बीटा घन बरोबर काय येणार आहे? इथं या सूत्रानुसार अल्फा अधिक बीटा कंसाचा घन अल्फा अधिक बीटा कंसाचा घन वजा 3 AB आहे, म्हणजे इथं काय येणार अल्फा बीटा आणि कंसात ए अधिक बी आहे, इथं येणार अल्फा अधिक बीटा. याप्रमाणे हे आता सूत्र इथं तयार झालं. आता इथं आपण किमती ठेवूया. अल्फा अधिक बीटा किती आहे? ऋण 5, ऋण 5चा घन वजा 3 अल्फा गुणिले बीटा ऋण 1 आणि अल्फा अधिक बीटा, तर याच्यामध्ये गुणाकार आहे, 3 गुणिले अल्फा गुणिले बीटा आहे आणि अल्फा अधिक बीटा हे तिन्हीच्यामध्ये इथे गुणाकार आहे तिघांमध्ये, म्हणून 3 गुणिले ऋण 1 आणि अल्फा अधिक बीटा ह्याची किंमत आहे ऋण 5. आता ऋण 5 म्हणजे 5चा घन 125 आणि ऋणचा घन नेहमी ऋणच येतो. आता हा वजा आहे तसाच, आधी आपण यांचा गुणाकार करून घेऊया. ऋण गुणिले ऋण धन, 5 1 5 बरोबर वजा 125 आणि वजा 5 त्रिक 15, मग 125 आणि 15 140, म्हणजे अल्फा घन अधिक बीटा घन बरोबर 140 उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. आता पुढची दुसरी किंमत काढूया. अल्फा वर्ग अधिक बीटा वर्ग, अल्फा वर्ग अधिक बीटा वर्ग. आता हे सुद्धा तसंच सोडवायचं आहे. ए वर्ग अधिक बी वर्ग, याचं सूत्र आहे ए अधिक बी कंसाचा वर्ग वजा 2 AB. ए वर्ग अधिक बी वर्ग बरोबर ए अधिक बी कंसाचा वर्ग वजा 2 AB. आता ए म्हणजे अल्फा मानणार आहोत आणि बी म्हणजे बीटा. मग आता हे सूत्र आपण लिहून घेऊया. आता इथं काय आहे? ए अधिक बी कंसाचा वर्ग, म्हणजे इथं काय येणार? अल्फा अधिक बीटा कंसाचा वर्ग वजा 2 AB म्हणजे 2 गुणिले अल्फा गुणिले बीटा. आता यात फक्त आपल्याला किमती ठेवायच्या आहेत. आता अल्फा अधिक बीटा, अल्फा अधिक बीटाची किंमत आपण काढलेली आहे ऋण 5 आणि अल्फा गुणिले बीटाची किंमत काढलेली आहे ऋण 1. मग ऋण 5चा वर्ग वजा 2 आणि अल्फा गुणिले बीटाची किंमत ऋण 1. आता ऋणाचा वर्ग नेहमी धन येतो आणि 5चा वर्ग 25, ऋण गुणिले ऋण धन आणि 2 बे 1 बे म्हणजे 25 आणि 2 27. अल्फा वर्ग अधिक बीटा वर्ग बरोबर आपल्याला किंमत मिळालेली आहे 27. पुढचा भाग घेऊया. मुळे दिली असता वर्गसमीकरण मिळवणे म्हणजे वर्गसमीकरणाची मुळं दिलेली असतील तर अल्फा आणि बीटा ही एक्स या चलातील वर्गसमीकरणाची मुळे आहेत. म्हणजे एक्स या चलातील वर्गसमीकरण असेल आणि त्याची अल्फा आणि बीटा ही वर्गसमीकरणाची मुळं असतील तर त्याच्यावरनं आपल्याला वर्गसमीकरण आता तयार करायचं आहे. वर्गसमीकरण दिलं असता त्या वर्गसमीकरणाची मुळं कशी काढायची याच्या आपण तीन पद्धती बघितलेल्या आहेत. अवयव पद्धत, नंतर सूत्र पद्धत आणि पूर्ण वर्ग पद्धत. त्या ठिकाणी आपण वर्गसमीकरण दिलं असता त्यांची मुळं आपण काढलेली आहेत. आता इथं उलटं आहे की वर्गसमीकरणाची मुळं दिलेली आहेत आणि त्याच्यावरनं आपल्याला ते वर्गसमीकरण तयार करायचं आहे की ही मुळं कोणत्या समीकरणाची आहेत हे आपल्याला काढायचं आहे. मग त्यासाठी सूत्र आहे एक्स वर्ग वजा अल्फा गुणिले बीटा गुणिले एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर 0 आणि अल्फा आणि बीटा ही वर्गसमीकरणाची दिलेली मुळं आहेत. आता या ठिकाणी कृती आधी आपण एक सोडवूया. मुळांची बेरीज 10 आणि मुळांचा गुणाकार 9 असणारे वर्गसमीकरण लिहा. आता इथं कृती आपल्याला दिलेली असल्यामुळे सगळं लिहून दिलेलं आहे, बॉक्स फक्त आपल्याला भरायचे आहेत. एक्स वर्ग वजा, आता बघा सूत्र काय आहे, एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा म्हणजे या मुळांची बेरीज आहे इथं, म्हणजे मुळांची बेरीज किती दिलेली आहे आपल्याला 10, म्हणजे इथं किती येणार 10, इथं एक्स आहे तसाच. मग आता इथं पुढं आहे अल्फा गुणिले बीटा, इथं म्हणजे काय आहे या मुळांचा गुणाकार आहे. मग आता इथं आपल्याला मुळांचा गुणाकार लिहायचा आहे, तर मुळांचा गुणाकार किती दिलेला आहे 9, म्हणजे इथं 9 येणार बरोबर 0. दुसरी कृती सोडवूया. अल्फा बरोबर 2 आणि बीटा बरोबर 5 ही मुळे असणारे वर्गसमीकरण कोणते? आता इथं सूत्र दिलेलं आहे बघा, एक्स वर्ग वजा काय सूत्र आहे बघा, अल्फा अधिक बीटा, म्हणजे इथं आपल्याला अल्फाची किंमत लिहायची आहे. अल्फाची किंमत किती आहे 2 आणि बीटाची 5.
गुणिले एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा, इथं अल्फा गुणिले बीटा आहे सूत्रामध्ये, मग अल्फा गुणिले बीटा, अल्फा आहे 2 आणि बीटा आहे 5, हे बॉक्स आपण भरले. आता पुढचं सोडवूया, म्हणजेच एक्स वर्ग, आता इथं 2 आणि 5 यांची बेरीज आहे, 2 अधिक 5 म्हणजे 5 आणि 2 7, एक्स आहे तसाच आहे, अधिक बेपंचे 10, म्हणजे एक्स वर्ग वजा 7 एक्स अधिक 10 हे बरोबर 0 हे वर्गसमीकरण तयार झालेलं आहे आणि या वर्गसमीकरणाची ही 2 आणि 5 ही दोन मुळं आहेत. पुढचं उदाहरण घेऊया. ज्या वर्गसमीकरणाची मुळे वजा 3 व वजा 7 आहेत असे वर्गसमीकरण तयार करा. म्हणजे या ठिकाणी आपल्याला वर्गसमीकरणाची मुळं दिलेली आहेत आणि त्याच्यावरनं आपल्याला वर्गसमीकरण तयार करायचं आहे. तर अल्फा आणि बीटा ही वर्गसमीकरणाची मुळे आहेत, म्हणून अल्फा बरोबर वजा 3 आणि बीटा बरोबर वजा 7 या किमती लिहून घ्यायच्या आहेत. आता प्रथम अल्फा बरोबर वजा 3 आणि बीटा बरोबर वजा 7, पुढची किंमत काढायची आहे अल्फा अधिक बीटा. मग अल्फाची किंमत ऋण 3 अधिक ऋण 7 बरोबर, दोन्ही समान चिन्ह आहेत, संख्यांची बेरीज करा, 7 आणि 3 10 आणि चिन्ह दोघांना आहे तेच, म्हणजे याचं उत्तर आलेलं आहे ऋण 10. अल्फा अधिक बीटा आपल्याला ऋण 10 मिळालेला आहे. नंतर पुढची किंमत काढायची आहे अल्फा गुणिले बीटा. आता अल्फा आहे ऋण 3 आणि बीटा आहे ऋण 7, ऋण 3 गुणिले ऋण 7 बरोबर 7 त्रिक 21 आणि ऋण गुणिले ऋण धन, म्हणजे अल्फा गुणिले बीटा आपल्याला मिळालेला आहे 21. मग आता या ठिकाणी अल्फा आणि बीटा ही मुळं दिलेली असताना वर्गसमीकरण कसं तयार करायचं याचं सूत्र आपण बघितलेलं आहे. एक्स वर्ग वजा अल्फा अधिक बीटा गुणिले एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा बरोबर 0. एक्स वर्ग वजा, आता अल्फा अधिक बीटाची किंमत किती मिळालेली आहे ऋण 10, ऋण असल्यामुळे कंसात टाका ऋण 10 गुणिले एक्स अधिक अल्फा गुणिले बीटाची किंमत मिळालेली आहे 21 बरोबर 0. म्हणजे वर्गसमीकरण तयार होतं आहे एक्स वर्ग वजा गुणिले वजा अधिक 10 एक्स अधिक 21 बरोबर 0.
म्हणजे एक्स वर्ग अधिक 10 एक्स अधिक 21 या वर्गसमीकरणाची मुळं आहेत वजा 3 आणि वजा 7. विद्यार्थी मित्रांनो, अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेच मिळतील. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. Thank you.